नमस्कार, जय शिवराय, जय शंभूराजे. आज मी तुम्हाला एका अशा प्राचीन ठिकाणी घेऊन निघालेलो आहे. त्या ठिकाणी शंभू महादेवाची श्रीरामाच्या काळातील पिंड आहे. त्या पिंडीचा आणि श्रीरामाचा डायरेक्ट संबंध आहे. ही कहाणी मी तुम्हाला सांगणार आहे, पण अगोदर सांगतो, जेव्हा आपण त्या मंदिर परिसरामध्ये पोहोचेल तेव्हा आपल्याला तिथे अनेक लहान मोठी प्राचीन मंदिरे बघायला मिळतात. आणि मेन मंदिराच्या आतमध्ये गेल्यानंतर त्या मंदिराच्या आतमध्ये काही गुहा पण आहेत. त्या गुहेंच्या आतमध्ये देवांच्या मूर्ती आहेत. आणि आणखी पुढे गेल्यानंतर आतमध्ये शंभू महादेवाची ती पिंड आहे जी श्रीरामाने स्थापन केलेली आहे. त्या पिंडीचा संबंध श्रीरामाशी काय येतो हे आपल्याला पुढे गेल्यानंतर समजणार आहे. आणि मंदिरांच्या मधोमध एक पाण्याचा कुंड देखील आहे आणि त्या कुंडामध्ये स्वच्छ आणि थंडगार पाणी बारा महिने डोंगराच्या वरती कसं एकत्रित जातं हे देखील आपल्याला बघायचं आहे. आता मी तुम्हाला सांगतो त्या मंदिरामध्ये असलेल्या शंभू महादेवाच्या पिंडीचा श्रीरामाशी का संबंध आहे आणि त्या मंदिराचं नाव रामलिंग मंदिर असं का ठेवलं. जेव्हा श्रीराम वनवासाला निघालेले असतात तेव्हा या ठिकाणी ते थांबतात आणि शंभू महादेवाची वाळूपासून एक पिंड तयार करतात आणि पिंडीवरती जल अभिषेक करण्यासाठी त्या ठिकाणी कुठेही पाणी सापडत नाही. मग श्रीराम आपला धनुष्यबाण उचलतात आणि सह्याद्रीच्या डोंगरामध्ये सोडतात. ज्या ठिकाणी बाण लागतो तिथून पाणी वाहू लागते आणि त्या पाण्यापासून श्रीराम शंभू महादेवाच्या पिंडीवर जल अभिषेक करतात आणि पूजा पूर्ण करतात. त्यानंतर ती पिंड तिथे स्थापन केली जाते. काही वर्षांनी त्या ठिकाणी मंदिर बांधलं जातं आणि मंदिराचं नाव रामलिंग मंदिर असं ठेवलं जातं. मंदिराचे बांधकाम, नक्षीकाम, कलाकृती हे सर्व प्राचीन असल्यामुळे आपल्याला प्राचीन सभ्यता आणि प्राचीन कलाकारांची कला बघायला मिळते. तर चला मित्रांनो, सह्याद्री डोंगराच्या पायथ्याशी असलेले श्री रामलिंग मंदिर बघूया आणि मंदिरामध्ये जाऊन भगवंताचे दर्शन घेऊया. आता आपण हर हर महादेव म्हणून मंदिराच्या दिशेने प्रवास करायला सुरू करूया. आम्ही मंदिर परिसरामध्ये पोहोचलेलो आहे आणि या ठिकाणी दादा आहेत, त्यांच्याकडून आता प्रसाद घेऊया. त्या ठिकाणी बेल, अगरबत्ती, कापूर हे सर्व घेऊन आता आम्ही मंदिरामध्ये प्रवेश करत आहे. आता आम्ही मंदिराच्या आतमध्ये निघालेलो आहे आणि हा मंदिर परिसर आहे. या ठिकाणी अनेक लहान मोठी दुकाने पण आहेत. या दुकानामध्ये आपल्याला पूजेचे साहित्य सर्व काही बघायला मिळते. आम्ही आता मंदिर परिसरामध्ये पोहोचलेलो आहे. हे मंदिराचे प्रवेशद्वार आहे आणि या ठिकाणी लिहिलेलं पण आहे, श्री क्षेत्र पुरातन मंदिर रामलिंग आळते. आता या प्रवेशद्वारमधून आपण आतमध्ये जाऊया.
आतमध्ये आल्यानंतर मंदिर परिसर इथून सुरू होतो आणि या ठिकाणी मी तुम्हाला म्हटलं होतं हे प्राचीन मंदिर भगवान श्रीरामाने स्थापन केलेल्या एका पिंडीपैकी एक आहे. आणि या ठिकाणी ही माहिती पण लिहिलेली आहे. रामलिंग मंदिर, श्री क्षेत्र रामलिंग मंदिर हे फार पुरातन देवस्थान आहे. येथे प्रभू रामचंद्र चौदा वर्ष वनवासात असताना या ठिकाणी वास्तव केले. गुहेमध्ये प्रार्थना करून शिवलिंगाची स्थापना केली. आणि ह्या मंदिराच्या एका साईडला हा पाण्याचा कुंड देखील आहे बघा. आणि या कुंडामध्ये बारा महिने पाणी असते. आम्ही तुम्हाला म्हटलं होतं या ठिकाणी भरपूर मंदिरे आहेत बघा. हे अनेक लहान मोठी मंदिरे आपल्याला बघायला मिळतात. वरती पण अजून मंदिरे आहेत, ती देखील मी तुम्हाला दाखवणार आहे. पण सर्वप्रथम आपण मंदिरामध्ये प्रवेश करूया. ओम नमः शिवाय, सांब सदाशिव. मंदिरामध्ये प्रवेश केल्यानंतर समोर आपल्याला या ठिकाणी विठ्ठल रुक्मिणीच्या मूर्त्या बघायला मिळतात. त्यांचं दर्शन सर्वप्रथम आपण घेऊया. ओम नमः शिवाय. विठ्ठल रुक्मिणीचे दर्शन घेतल्यानंतर आता आपण पुढे जाऊया. पुढे गेल्यानंतर या ठिकाणी आपल्याला दोन प्राचीन नंदी बघायला मिळतात. असे नंदी तुम्हाला भारतामध्ये कुठेही बघायला मिळणार नाहीत. दोन नंदी एकत्रित आहेत बघा. असे शिवमंदिर तुम्हाला कुठेही दिसणार नाही, कारण दोन नंदी एकत्रित असे कुठेही बघायला मिळत नाही. आणि या मंदिराचे बांधकाम खूप प्राचीन आहे. हे नक्षीकाम बघू शकता तुम्ही, काळ्या पाषाणामध्ये नक्षीकाम केलेलं आहे. हा काळा दगड त्यावेळी कसा फोडला असेल हा तुम्ही विचार करू शकता. त्यावेळी कोणत्याही आधुनिक मशिनरी नव्हत्या, तरीसुद्धा हा काळा दगड फोडून हे मंदिर बनवण्यात आलं. मंदिरामध्ये नक्षीकाम केलेलं आहे ते पण तुम्ही बघू शकता. आता आपण आणखी आतमध्ये जाऊया. इथून आतमध्ये गेल्यानंतर आपल्याला शंभू महादेवाचे दर्शन होणार आहे. या ठिकाणी हनुमंताची मूर्ती आहे. ओम नमः शिवाय. आणि आतमध्ये जाण्या अगोदर या ठिकाणी आपल्याला पाण्याचा कुंड बघायला मिळतो. या कुंडामध्ये जे पाणी पडत आहे हे सह्याद्रीच्या काळ्या दगडामधून पाझरून खाली पडत आहे. समोर गेल्यानंतर या ठिकाणी आपल्याला गणपती बाप्पाची मूर्ती बघायला मिळते.
आणि या ठिकाणी पण एक मूर्ती आहे. इथून आतमध्ये गेल्यानंतर समोर आपल्याला महादेवाची प्राचीन पिंड बघायला मिळते. ही या सह्याद्रीच्या काळ्या गुहेमध्ये आहे. म्हणजे हा काळा दगड आहे आणि ह्या काळ्या दगडामधून हे पाणी पाझरत आहे. असे वाटत आहे जणू काय शंभू महादेवाच्या पिंडीमधून हा जलाभिषेक होत आहे. ओम नमः शिवाय. कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम सदा वसंतम हृदयारविंदे भवं भवानी सहितं नमामि. मित्रांनो दर्शन घ्या, मी दर्शन घेतलेले आहे. हीच ती प्राचीन शंभू महादेवाची पिंड आहे जी श्रीरामाने या ठिकाणी स्थापन केलेली आहे. आता आपण यांच्याकडून या मंदिराविषयी थोडी माहिती जाणून घेऊया.
हे रामकालीन मंदिर आहे.
ओके
रामाने ज्यावेळी वनवासात होते तेव्हा त्यांनी इथं वस्ती करून गेलेत आणि हे रामाने लिंग स्थापना केलेली आहे, म्हणताना हे रामलिंग असं नाव आहे.
ओके thank you. तुम्ही बघू शकता या ठिकाणी जे पाणी वाहत आहे हे सह्याद्रीच्या पर्वतामधून वाहत वाहत खाली येत आहे आणि या ठिकाणी शंभू महादेवाच्या पिंडीवर जलाभिषेक होत आहे. आपण आता हे मंदिर बघितलं. आता आपण बाहेर जाऊन बाहेरचं मंदिर परिसर, प्राचीन बांधकाम आणि वरती जाऊन अजून काही मंदिराचे अवशेष आहेत ते बघूया. हे दोन प्राचीन नंदी समोरून कसे दिसतात हे तुम्ही बघू शकता. ओम नमः शिवाय, साम सदाशिव. मित्रांनो आपण या मंदिराच्या आतमध्ये जाऊन शंभू महादेवाचं दर्शन घेतलं. आता वरती जाऊया. या ठिकाणी अजून एक मंदिर आहे, ते मंदिर बघूया. त्या मंदिराचे बांधकाम कसे केलेले आहे हे देखील बघूया. वरती जाण्यासाठी आपल्याला या पायऱ्यांचा सहारा घ्यावा लागतो. इथून आता आपण वरती जायचं आहे आणि वर जाऊन ते मंदिर बघूया जे प्राचीन काळामध्ये बनवलं गेलं आणि काळ्या दगडामध्ये कसं बनवलं हे देखील आपल्याला बघायचं आहे. वरून बघू शकता तुम्ही हा मंदिर परिसर कसा दिसतो बघा. आणखी वरती जाण्यासाठी अजून आपल्याला पंधरा वीस शिड्या चढून वरती जायचं आहे. या ठिकाणी आज रविवार असल्यामुळे भरपूर भाविक आलेले आहेत. बघा मित्रांनो, आळते गावामध्ये असलेले शंभू महादेवाचे रामलिंग मंदिर. या ठिकाणी सुंदर निसर्ग आहे, एकदम थंडगार निसर्ग या ठिकाणी आहे. झाडांच्या सहवासामध्ये आणि सह्याद्री पर्वतरांगामध्ये हे मंदिर कसं दिसते हे तुम्हाला समोर दिसत असेल. हे एक प्राचीन मंदिर आहे, हे पण तुम्ही बघा.
हे पण सह्याद्रीच्या काळ्या दगडापासून बनवलेलं आहे. बघा मित्रांनो, मंदिराची कला बघा, ही डिझाईन बघा तुम्हाला कशी दिसत आहे. आणि वरून जेव्हा आपण खाली बघतो तेव्हा खालचा परिसर आपल्याला असा दिसतो. या ठिकाणी अजून काही प्राचीन मंदिराचे अवशेष आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतात. बघा या ठिकाणी अजून हे मंदिराचे अवशेष आहेत ते आपल्याला बघायला मिळतात. या ठिकाणी पण हे तुम्हाला काळ्या पाषाणामध्ये केलेलं बांधकाम दिसत असेल. हे बांधकाम बघितल्यानंतर आपल्याला समजते प्राचीन सभ्यता कशी होती आणि प्राचीन कलाकारांच्या हातामध्ये कला कशी होती. बघा मित्रांनो, हे बांधकाम बघा कसे केलेले आहे. प्राचीन काळामध्ये कोणतीही आधुनिक यंत्रे नव्हती, तरी सुद्धा हे सर्व बनवणे कसे शक्य आहे हे तुम्ही बघू शकता. बघा मित्रांनो, हे सर्व तुम्हाला कसे वाटत आहे. मंदिराच्या वरच्या परिसरामध्ये आल्यानंतर या ठिकाणी आपल्याला एक वानर दिसलं, ते आपल्या पिल्ल्याला घेऊन या ठिकाणी थांबलेलं आहे. बघा मित्रांनो, हे वानर कसं आहे आणि आपले लहान पिल्लू पोटाशी चिकटून या ठिकाणी थांबलेलं आहे. अजून वरती वानरे आहेत बघा, ही लहान, हा सर्वात मोठा आहे बघा. आणि या झाडावरती अजून भरपूर वानरे आहेत. ह्यांना वानर म्हणतात, कारण ज्यावेळी भगवान हनुमान लंका दहन करतात त्यावेळी त्यांच्यासोबत ही वानरे पण असतात आणि त्यांच्यामुळे ती लंका दहन होते, ह्यांची तोंडे आगीमुळे काळे होतात, अशा कहाणी आहेत. इथून पुढे गेल्यानंतर घनदाट जंगल पण आपल्याला बघायला मिळतं. वरचा मंदिर परिसर बघून आल्यानंतर या ठिकाणी अजून एक मंदिर आपल्याला बघायला मिळते. या मंदिराचे बांधकाम पण प्राचीन आहे आणि हा नंदी बघू शकता तुम्ही. ह्या नंदीचा काही भाग तुटलेला आहे. हा प्राचीन नंदी आहे. तुम्ही नंदीचे दर्शन घ्या. आणि आणखी आतमध्ये गेल्यानंतर या ठिकाणी शंभू महादेवाची प्राचीन पिंड आपल्याला बघायला मिळते. ओम नमः शिवाय, सांब सदा शिव, मी दर्शन घेतलेलं आहे, तुम्ही दर्शन घ्या. आणि ह्या मंदिराचे बांधकाम आतमधून कसे आहे बघा. आणि आतमध्ये वटवाघळा पण आहेत. आतमध्ये अंधार असल्यामुळे तुम्हाला कदाचित क्लिअर दिसत नसेल, पण आत जे बांधकाम केलेलं आहे ते खूप प्राचीन आहे. आपण मंदिराच्या आतमध्ये जाऊन आलो, वरती पण गेलो, वरचा मंदिर परिसर बघितला, प्राचीन बांधकाम कशी केलेले आहेत हे देखील बघितलं. आणि या ठिकाणी आल्यानंतर आपल्याला अजून एक शंभू महादेवाची पिंड जी या चौकनी रूममध्ये बघायला मिळते. बघा, या पिंडीला पण नैसर्गिकरित्या पाण्याचा अभिषेक होत आहे बघा. आणि वरती आल्यानंतर या ठिकाणी अजून काही मंदिरे आहेत. या ठिकाणी पण एक मंदिर आहे आणि हेच ते प्राचीन मंदिर हे सह्याद्रीच्या काळ्या पाषाणामधून बनवलेलं आहे. बघा, या ठिकाणी अजून काही मंदिरे आहेत. समोर महादेवाचे दोन नंदी पण आपल्याला बघायला मिळतात. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला आळते या गावामध्ये येऊन शंभू महादेवाचं रामलिंग मंदिर दाखवलं. मंदिराचं नाव रामलिंग असं का ठेवलं ही कहाणी पण सांगितली. आतमध्ये शंभू महादेवाची पिंड आहे, पण मंदिराचं नाव रामलिंग का आहे हे सर्व मी तुम्हाला सांगितलं. या ठिकाणी असलेली शंभू महादेवाची पिंड जी श्रीरामाने कशी प्रकट केली ही तुम्हाला दाखवली आणि पिंडीवर नैसर्गिकरित्या पाण्याचा अभिषेक कसा होतो हे देखील मी तुम्हाला दाखवलं. आतमध्ये असलेले पाण्याचे कुंड, लहान मोठी मंदिरे आणि इथला मंदिर परिसर हे सर्व मी तुम्हाला दाखवलं. तर आज मी तुम्हाला हा व्हिडिओ बनवून दाखवला. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन मराठी व्हिडिओ बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि बेल आयकन दाबून नोटिफिकेशन ऑन करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद. जय शिवराय, जय शंभूराजे, नमः पार्वती पते, हर हर महादेव.